आज संडे आहे, तर संडेमध्ये सगळ्यांकडे नॉनव्हेजचा बेत नक्कीच असेल. तर आज आपण मस्त असा चिकनचा पराठा बनवणार आहोत. चिकन चीज पराठा फक्त 5 मिनिटात बनतो. नेहमी तुम्ही चिकन रस्सा, चिकन सुका आणि चपाती खाऊन कंटाळलेला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सोपी आहे, लहान मुलांना तर खूप आवडेल. घरचे लहान मोठे सर्वच मस्त चाटून पुसून आवडीने खातील असा हा टेस्टी पराठा आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल घातलं की गॅस थोडा फास्ट ठेवायचा आणि नंतर तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा आहे. त्याच्यामध्ये मी इथे एक छोटा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये फक्त 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त गोल्डन ब्राऊन करायचं नाही, थोडासा क्रंचीनेस आपल्याला त्याचा पाहिजे. अर्धा चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तीही कांद्याबरोबर तेलामध्ये चांगली परतून घेऊया. आता इथे मसाल्यांमध्ये मी 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. हेही मसाले आपण तेलामध्ये 1 मिनिट छान परतून घेऊया. आता मसाले छान भाजलेले आहेत. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि 2-3 पुदिन्याची पानं अशी बारीक चिरून घालायची आहेत आणि छान टेस्ट येते. आता इथे मी पाव किलो चिकन खिमा घेतलेला आहे, तो तेलामध्ये आपण चांगला परतून घ्यायचा आहे. चिकन खिमा कसा बनवायचा, तर बोनलेस चिकन आणायचं आणि ते मिक्सरमध्ये तुम्ही चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान खिमा तयार होतो. आता हा आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. चिकन खिमा पटकन शिजला जातो, त्याला जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटात आपला हा खिमा रेडी होतो. आता हा आपण तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता वरून थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे आणि चिकन बरोबर छान तो मिक्स करून घेऊया. आता हे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता झाकून आपण फक्त याला 2 मिनिटं वाफ आणायची आहे, जास्त शिजवायचं नाही, फक्त 2 मिनिटं आपण याला वाफ आणूया. आता इथे पाहू शकता झाकून ठेवल्यामुळे जे मिठाच्या मुळे चिकनला पाणी सुटलेलं आहे, तर ते गॅस आपण फास्ट करायचं आहे आणि जे पाणी आहे ते सर्व आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपल्याला हे कोरडं मिश्रण तयार करायचं आहे. आपण याचा पराठा बनवणार आहोत, त्यामुळे मिश्रण आपल्याला कोरडं पाहिजे, म्हणून गॅस फास्ट करून आपण एकसारखं हलवत मिश्रण कोरडं करून घेऊया. आता हे आपलं जे सारण आहे ते छान तयार झालेलं आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त आपले सारण तयार आहे. तर आपण हे थंड करून घेऊया.
इथे मी चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीने चपातीची कणिक मळून घेतलेली आहे. त्याचे दोन गोळे करायचे आणि आपल्याला दोन चपात्या लाटून घ्यायच्या. आपण नॉर्मल चपाती करतो त्या पद्धतीनेच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, पण थोडंसं पीठ जास्त लावायचं. आता इथे मी एक चपाती घेतलेली आहे, त्याच्यावर जे आपण चिकनचं सारण बनवून घेतलेलं होतं ते सर्व बाजूने चांगलं पसरून घ्यायचं आहे. भरपूर सारं असं सारण घालून घ्यायचं आहे आणि वरून भरपूर सारं असं चीज किसून घ्यायचं आहे. मस्त असा आपला चिकन चीज पराठा तयार होतो. आता हे छान तयार झाले. आता तिची दुसरी चपाती होती ती मी याच्यावर घालून घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्यामुळे काय होतं, जे चिकनचं आतलं जे सारण आहे ते बाहेर येत नाही. जेव्हा आपण तव्यावर भाजतो तेव्हा ते सारण आतमध्ये व्यवस्थित राहतं, ते बाहेर अजिबात येत नाही. आता हे फोर्कच्या साहाय्याने आपण असं प्रेस करून घेऊया, म्हणजे ते दिसायलाही छान दिसेल आणि आतलं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर आपल्याला मीडियम गॅस करून पराठा खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भरपूर सारा आपल्याला ते बटर घालून पराठा खमंग भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता, पण हा पराठा करताना तुपाचा किंवा बटरचा भरपूर वापर करायचा आहे, म्हणजे खमंग असा हा पराठा तयार होतो. तुम्ही म्हणाल ते एवढं सारं बटर वापरलेलं आहे, पण काही काही पदार्थांना ते वापरावंच लागतं, तेव्हाच त्याची चव येते. पण हे असे पदार्थ नेहमी खात नाही, कधीतरीच खातो, तेव्हा कधीतरी आपण एवढं बटर खाऊ शकतो, तेवढं आपल्या हेल्थला काही त्याचा इश्यू होत नाही. आता दुसऱ्या बाजूनेही पलटून आपण बटर लावून, भरपूर सारं बटर लावून मस्त खमंग असा पराठा भाजून घेऊया. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त खमंग सुवास सुटलेला आहे आणि मस्त क्रिस्पी असा आपला पराठा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने छान भाजला गेलेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. किती पाहू शकता किती सुंदर असा आपला पराठा तयार झालेला आहे. आता हा तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा मी एक वेगळी पद्धत दाखवते ज्याने छान दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि खायलाही तेवढी मजा येते आपल्याला. ज्या पद्धतीने आपण पिझ्झा कट करतो त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि वरचा लेअर तो अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता किती सुंदर दिसतोय की नाही पराठा, मस्त कलरफुल आणि खायलाही तेवढाच भन्नाट चवीचा असा चिकन पराठा आहे. वरून भरपूर सारे चीज घाला आणि सॉस, टोमॅटो सॉस किंवा दही किंवा ग्रीन चटणीबरोबर हा तुम्ही याचा आस्वाद घ्या. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching.